कोल्हापुरातील भालजी पेंढारकर सांस्कृतिक केंद्रापासून खानविलकर पंपाकडं जाणाऱ्या रस्त्यावर उच्चभ्रू वस्ती आहे. तिथले काही रहिवासी रस्त्याच्या कडेलाच कचरा टाकतात. त्यानंतर महापालिकेचे कर्मचारी हा कचरा उचलण्याऐवजी थेट पेटवून देतात. त्यामुळं अनेक झाडांना आगीची झळ बसते आणि लहान मोठी झाडं झुडपं नष्ट होत आहेत. शिवाय धुरामुळं प्रदूषणाचा प्रश्न निर्माण होतोय.
कोल्हापुरातील भालजी पेंढारकर सांस्कृतिक केंद्रापासून खानविलकर पेट्रोल पंपाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चांगलीच झाडी आहे. हिरवाईनं नटलेल्या या परिसरात आता उच्चभ्रू वस्ती आहे, पण इथले काही रहिवासी रस्त्यावरच कचरा टाकतात. महानगरपालिकेचे कर्मचारी हा कचरा उचलण्याऐवजी तो पेटवून देतात. आगीच्या झळा अनेक झाडांना बसून झाडं संपू लागली आहेत. सोमवारी असाच प्रकार घडला. पेटवलेल्या कचऱ्याची आग झाडापर्यंत पोहोचली आणि झाडाच्या बुंध्यानं पेट घेतला. एकीकडं झाडं वाचवण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करण्याची गरज आहे, पण इथं मात्र नागरिक आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बेपर्वाईमुळं झाडं झुडपं नष्ट होत आहेत. स्थानिक रहिवाशांनी, नागरिकांनी घंटागाडीकडे कचरा देणं गरजेचं आहे, पण स्वतःला सुशिक्षित म्हणवणाऱ्या नागरिकांकडून रस्त्याकडेलाच कचरा टाकला जातोय. अशा नागरिकांवर महापालिकेनं कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. तसंच काही सामाजिक संस्था आणि जागरूक नागरिकांनी बेशिस्त नागरिकांवर वॉच ठेवणं गरजेचं आहे.